गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. तर आजच्या व्हिडिओची मी स सुरुवात एकदम सकाळपासून करत आहे. तर आपल्या दारापुढून मस्त अशा छान मेंढ्या चाललेल्या होत्या. माझी रांगोळी वगैरे काढून झालेली होती आणि त्याच्यानंतर लगेच मेंढ्या आलेल्या होत्या. तर आज सगळ्यांना उपवास होता, तर भगरीचे धिरडे करायचे होते. तर सकाळी आपल्या पोरांचा नाश्ता असा छोटा छोटा झालेला होता आणि नंतर मी भगरीचे धिरडे सगळ्यांसाठीच करणार होते. तर इथं आधी माझे धिरडे दोन तीन तुटून गेले, त्याच्यामुळं आता तवा रुळलाय चांगला, तर त्याच्यामुळं आता धिरडे पण छान निघायला लागले. तर मी सगळ्यांना असे गरम गरम छान धिरडे करू राहिले. तर इथं वेदला, आत्मानंदाला आणि कृष्णदादाला खूप आवडतात. तर वेदचे खाऊन झालेले होते, तर आता वेदचं पोट भरून झालेलं होतं. तर इथं माझं एका कस्टमरचं पण काम झालेलं होतं, कारण आता स्वयंपाक वगैरे सगळं आवरून झालेलं होता. तर आता आपली सुरुवात आपल्या ब्लाऊज पार्लरचं काम पण आहे, तर त्याच्यामुळं तर मग ते पण काम करायचं राहतं आपल्याला. ज्या कस्टमरचं काम झालेलं होतं त्याचे ब्लाऊज आणि पिको फॉलच्या साड्या तर असं त्याच्या कॅरी बॅगमध्ये मी घालून ठेवत होते आणि मापाचं ब्लाऊज पण आणि बिल पण काढून ठेवलेलं होतं, कारण की आपल्याला नंतर टेन्शन राहत नाही. त्याच्यामुळे मी साड्या पिको फॉल आणि ब्लाऊज असे जे झालेलं काम होतं आणि त्या पिशवीमध्ये घालून ठेवत होते, कारण की मग आपल्याला परत त्या गोष्टीचं टेन्शनच राहत नाही अजिबात. कारण की मला एका मावशींचं ब्लाऊज पण द्यायचं होतं, तर ते ब्लाऊज पण कटिंग करायचं आहे आणि आजचा आमच्याकडे आठवडे बाजार पण आहे, तर त्याच्यामुळे त्या मावशी आज ब्लाऊजसाठी येणारच होत्या. तर हे कस्टमरचं काम झाल्यामुळे ही पिशवी आता मी साईडला ठेवते आणि मला ब्लाऊज कटिंग करायचं आहे. तर इथं मी आता ब्लाऊज कटिंग करायला घेते. ज्या मावशींनी माझ्याकडे ब्लाऊज दिलेला होता शिवायला, तर ते मापाचं पण ब्लाऊज होतं त्याच्यामध्ये, तर त्या ब्लाऊजची माप मी आता घेते. तर माप माझे घेऊन झालेले होते आणि आता मी आधी पहिले सुरुवातीला पिसातून पहिले बाही काढून घेणार आहे. तर आता मी इथं बाहीचं माप घेते आणि बाही काढून घेतल्यानंतर मग पेपर कटिंग आथरून, तर पेपर कटिंगचे माप चॉकने आपले करून घ्यायचे आणि त्याच्यानंतर मग ब्लाऊज कटिंग करायचं आहे. तर इथं मी आता ब्ला ब्लाऊजच्या बाहीचं माप काढून घेते. तर इथं माझी बाही काढून झालेलं आहे. तर आता इथं चॉकनी पण मार्किंग करून झालेले, त्याच्यामुळं मी आता ब्लाऊज पीस कटिंग करून घेते. तर इथं पीस छोटा असल्यामुळे आहे ना, तर थोडंसं मापामध्ये खूप ॲडजस्ट करावं लागणार आहे. आणि आता कसं आहे, दुसरं पीस पण मग थोडंसं अस्तर वगैरे त्याच्यात ॲडजस्ट करून तो ब्लाऊज असा कंप्लीट करावा लागणार आहे. आणि त्या मावशीने आधीच ऑलरेडी माझे ब्लाऊजचे पैसे देऊन दिलेले आहे, त्याच्यामुळे आज आठवडी बाजार पण आहे, त्याच्यामुळे ते येणार तर आहेच नक्की, त्याच्यामुळे ते येण्याच्या आधी ते ब्लाऊज कंप्लीट करून ठेवायचं आहे. आणि इथं आत्मानंद खेळतोय बॉलसाठी, असं छोटंसं खोक्यामध्ये तो घर बनवतोय. आज वेदला आणि आत्मानंदाला सुट्टी आहे, तर त्याच्यामुळे ते मस्तपैकी असे बाहेर खेळत आहे. तर इथं मी आता ब्लाऊज शिवायला घेतलेला आहे.
तर इथं मी हे रेड कलरचं ब्लाऊज जे आहे ते बॅक हुकचं शिवलेलं होतं आणि असा समोरून असा पंचकोनी गळा घेतलेला होता, बॅक हुक आणि प्रिन्स कट ब्लाऊज शिवलेला आहे. तर असं छान वाटत होतं पंचकोनी, कारण मी हा गळा मी एकदम असा रुंद पण घेतलेला होता आणि असा मोठा पण घेतलेला होता, त्याच्यामुळे ते ब्लाऊज खूप छान वाटतं. आणि हा सिंपल जरी ब्लाऊज आहे तर पण याच्यावर पान गळा घेतलेला आहे, तर हे ब्लाऊज पण खूप छान वाटतं. तर असे माझे हे जे ब्लाऊज शिवून झालेले होते ते मी साईडला ठेवलेलं आहे. आणि माझ्याकडे एका कस्टमरची साडी आलेली होती. आता कसं रक्षाबंधन पण आलेले, त्याच्यामुळं आता ब्लाऊजची आणि साड्या पिको फॉलची पण गर्दी होणार आहे. तर त्या ताईनी पण आता तिला दहा तारखेपर्यंत हे ब्लाऊज आणि साडी पण पाहिजे आहे. तर रक्षाबंधन आल्यामुळं आता मला खूप ऑर्डर्स अशा पूर्ण करून द्यायच्या आहेत. तर त्याच्यामुळं मी जसा टाईम भेटेल तसं माझं शिवणकाम तर कंटिन्यू चालूच आहे. तर तुम्हाला आजचा माझा असा हा छोटा व्हिडिओ आणि छानसा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशा छान छान व्हिडिओ तुमच्यासोबत मी नक्की शेअर करीन. तर आता लवकर लवकर तुमच्यासोबत व्हिडिओ मी अशा शेअर करत जाणार आहे. त्याच्यामुळं आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल ना तर नक्की सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. चला मग तर हा ब्लाऊज कंप्लीट करून आपल्याला बाजारला पण जायचं आहे. तर मग आजच्यासाठी एवढंच. अशाच छान व्हिडिओसोबत आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार.